Marathi Ukhane. निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. पुरणपोळीत तूप असावे न साजूक, टिंबटिंब आहेत आमचे नाजूक. गाण्याच्या सुराला तबल्याची साथ, रावाने दिला मला प्रेमाचा हात. तसा मला काही शौक नाही क्रिकेट पाहायचा क्रिकेट, पण बघता बघताच रावांच्या प्रेमात पडली माझी विकेट. सासर म्हणजे दोन घरांना जोडणारे पूल, टिंबटिंबच्या बोलक्या डोळ्यांनी घातली मला भूल. सीतेसारखे चारित्र्य लक्ष्मीसारखे रूप, मला मिळाले आहे टिंबटिंबसारखे अनुरूप. जाईजुईचा वेल पसरला दाट, टिंबटिंबबरोबर बांधली जीवनाची गाठ. भाजीत भाजी मेथीची, टिंबटिंब माझ्या प्रीतीचे. हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे, रावांमुळे मिळाले मला सौख्य आयुष्यभराचे. मोह नाही माया नाही, नाही मला कोणाचा हेवा, टिंबटिंबचे नाव घेते नीट लक्ष ठेवा.